त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधाकरता आणि पोलिसांना निवेदन देण्याकरता आणि आरोपींच्या वर कठोर कारवाई होण्यासाठी आज आपण सर्व जिल्ह्यातील पत्रकार, तालुक्यातील पत्रकार, सामाजिक संघटना इथं जमा झालो आहेत. प्रथमतः सर्वांचे मी आभार मानतो की सर्वजण इथं उपस्थित राहिले एक चांगल्या विषयासाठी. सर्व राजकीय पक्ष इथं आवर्जून आले, सर्व राजकीय आपली भूमिका इथं स्पष्ट केली. मुळात विट्यामध्ये जे वाढलेली गुन्हेगारी आहे याच्या मागे जर का विट्याचं बघता, सोनेरी शहर बघता, यामध्ये जर बारीक विचार केला तर या माग सर्व भूमाफियाचा फार मोठा हात आहे. यामध्ये हे जे काय आता जे हल्लाखोर होते, हे हल्लाखोर हल्लेखोर हे फक्त एक बुरटे आहेत, एक दोन पैशावर आणि दारूवर काम करणारे लोक आहेत. पण त्यांच्या मागे उभा राहणारे हे सावंत सारखे आणि चोथेसारखे दोन माणसं आहेत, सागर चोथे आणि याच्यातले या दोन माणसं आहेत. यांना आपण म्हणतोय की हे मुख्य आरोपी आहेत, हे मास्टर माइंड आहेत. आजच्या घडीला हे जरी मास्टर माइंड दिसत असले तरी यांचे आका कुठं बसलेत इथपर्यंत पोलिसांचा तपास जाणं गरजेचं आहे. कारण यामध्ये जे लोक हल्लेखोर आहेत, जे ज्या नशेत राहतात आणि जे नशेत वागतात त्यांना नशात ठेवण्याचं काम या दोघांच्या मार्फत किंवा अशा लोकांच्या मार्फत केलं जातं आणि यांचा वापर हे भूमाफिया करतात. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे या भूमाफियाच्या मार्फत हे जे टोळी पोसली जाते आणि त्यांच्या खालचे जे गुंड पोसले जाते त्यांना पोसण्यासाठी अवैध धंदे विट्यात चालू आहेत. या भू या लोकांचं सोय व्हावी, कारण त्यांना जर चांगलं शिकवलं, त्यांचं जर प्रबोधन केलं तर ते आपल्यासाठी भांडण करायला येणार नाहीत. तर त्यांच्यासाठी हे अवैध धंद्याचं जाळं विट्यात पसरलेलं आहे. मग त्यामध्ये ड्रग्ज असेल, गांजा असेल, गुटखा असेल, आकडा असेल. आज शहरात बघा प्रत्येकाच्या एका दुकानाची नाही पाच पाच दुकाने मटक्याची गाडी स्टँड समोर दिसतात. हे चालवतो कोण, याच्या मागचं राजकारण काय, हे सगळं सगळ्याला सगळं माहित असतं. फक्त माझं असं मत आहे, जर हा गुंडगिरी संपवायची असेल, जर हे दहशत संपवायची असेल तर याच्या मागचे मास्टर माइंड शोधले पाहिजेत, याच्या मागचा आका शोधला पाहिजे आणि त्या आकावर घाला घातला पाहिजे. प्रसादनं ज्या कुटुंबाला मदत केली की ज्यांच्यावर अन्याय होत होता त्या मदतीला केलेल्याचा राग मनात धरून आणि या बातमीचा राग मनात धरून पत्रकाराचं कर्तव्य, एखाद्याला अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देणं, प्रशासन जर का त्याला साथ देत नसलं तर त्यासाठी पत्रकाराचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य पार पडत असताना आणि चुकीच्या लोकांना म्हणजे दुश्मनांचा किंवा सैतानांचा चेहरा पुढे काढणं ही पत्रकाराचं काम आहे. ते करत असताना अशा प्रवृत्तीला पाठबळ कोण तर देतंय, त्याच्या माग कोण तर आहे. पोलिसांनी आमची त्यांना मागणी आहे की जे ज्या दोघांनी हा हल्ला घडवला, ज्यांच्या मार्फत घडवला, त्यापेक्षा ज्या दोघांनी घडवला त्यांच्या कोणाचे संबंध आहेत त्यांचा सीडीआर तपासा, त्यांचे आर्थिक स्रोत तपासा आणि त्यांना सुद्धा यामध्ये धरा, तरच हे थांबेल. कारण या पद्धतीनं अशा पद्धतीनं वापर होणारे भूमाफियाच्या कडून मोठ्या प्रमाणात विट्यात वापर चालू आहे. कुणाच्याही जागेवर जाऊन कोणीही काही करतंय, कायद्यानं कोण काही करत नाही आणि हे दहशत हे दहशत करायला या लोकांचा वापर होतोय. यासाठी सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे. जसा पोलीस प्रशासन आहे तसा महसूल प्रशासन असेल, या सगळ्यांना आज थांबवण्याची गरज आहे. कारण मूळ हा भूमाफिया आहे. भूमाफिया थांबला की या सगळ्या गोष्टी थांबतील आणि या गुंडगिरा गुंडांचा बंदोबस्त होईल आणि इथून पुढे अशा प्रवृत्ती होणार नाहीत. तरी पोलिसांचा ही आपली मागणी आहे की जे काय फरार आहे त्यांना तर लवकरात लवकर करावं आणि जे कोणी याच्या मागे आहेत यांचा सुद्धा छडा लावावा.